पण आता हे सगळं मिसळून द्यायचं आहे की आपली फराळी भेळ तयार झाली. उद्या आहे आषाढी एकादशी, त्यानिमित्ताने आपण ही फराळी भेळ तयार केलेली आहे. यामध्ये आपण हे चिवड्याकरता तयार केलेले जे साबुदाणे आहेत, उन्हाळ्याच्या दिवसात ते छान वाळवून घेतलेले होते. उकडलेला बटाटा यामध्ये आहे. बटाट्याचा किस जो उन्हाळ्यातच तयार केलेला होता तो आहे. हिरव्या मिरच्याची कोथिंबीर घालून चटणी आपण तयार केलेली आहे, आलं घालून. या दोन चटण्या आपण तयार करून ठेवलेल्या आहेत, चिंचेची चटणी आणि ही आहे कोथिंबीरीची चटणी. उपासाकरता तुम्हाला जर चालत नसेल तर कोथिंबीर नाही वापरली तरी सुद्धा चालेल, नुसती ही चिंचेची चटणी पण चालेल. ही जी आपण तयारी बघतोय ती एकादशीच्या निमित्ताने तयार करतो आहोत, ती फराळी भेळेची तयारी करतो आहोत. तर याकरता आपण उकडलेले बटाटे घेतलेत, डाळिंब घेतलाय, बटाट्याचा किस जो घरी तयार केलेला आहे तो, हा साबुदाणा सुद्धा आपण तयार करून घेतलेला आहे, तोही घरचाच आहे. मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे. ह्या ज्या ओल्या शेंगा आहेत त्या उकडलेल्या आहेत, छान चव येते त्याची, म्हणून त्याही आपण वापरणार आहोत. आणि ओल्या शेंगा नसतील तर आपण साध्या शेंगासुद्धा म्हणजे शेंगदाणे ते आपण कुकरमध्ये मीठ घालून उकडू शकतो. आता ह्याची आपल्याला चटणी तयार करून घ्यायची आहे, हिरवी चटणी. त्याच्याकरता मिरची, आलं, लिंबू, मीठ हे आपण मिक्सरमधून काढतोय. ही आहे चिंचेची चटणी, पण मी थोडीशी ती पातळ ठेवलेली आहे, घरीच तयार केलेली आहे. खूप दाट होईपर्यंत मी काही उकळलेली नाही. बटाट्याचा किस याकरता आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्याप्रमाणे हा जो चिवड्याचा साबुदाणा आहे तो सुद्धा आपण तळून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे लिंबू घ्यायचे, आलं, मीठ, कोथिंबीर आणि लिंबू हे सगळं आपण घालून दिलेलं आहे. याची चटणी आपण तयार करायची आहे. यामध्ये आंबट काही घातलं की चटणीचा जो रंग असतो तो एकदम छान टिकतो आणि चव पण छान येते. ही आपली मस्त अशी हिरवीगार चटणी तयार आहे. तेल घातलेलं आहे. आपल्याला आता हे साबुदाणा आणि बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. बटाटे, उकडलेले दाणे, याच्यासाठी आपल्याला घरी तयार काय पाहिजे तर बटाट्याचा किस हवा किंवा हे जे आपले साबुदाणे आहेत चिवड्याकरता तयार करून घेतलेले तर ते आपण आधी करून घेऊ शकतो. नसतील तर आपल्याला सगळं विकत मिळतंच, पण त्याची मजा नाही. आपण घरी करण्यामध्ये जी मजा आहे ना, जी सुंदर चव लागते ना, तर त्याची मजा खरोखरीच नाही. म्हणून ही आपण तयारी आधी करून घेतलेली आहे. तळून घेऊया हे आता. पावसाळ्याचे दिवस आहेत खरं तर, पण एकदम नीट असं ठेवून दिलेलं आहे घट्ट झाकणामध्ये, त्यामुळे व्यवस्थित साबुदाणे फुललेले आहेत आपण बघतोय.
पूर्ण अगदी ह्या खोल तव्यामध्ये पूर्णपणे फुललेले. साबुदाण्याकरता तेल जास्त लागतं म्हणून ते आपण आधी तळून घेतले. आता आपल्याला बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. हे पण छान आपला बटाट्याचा किस तळला गेलेला आहे. दोन ते तीन माणसांकरता हे अगदी भरपूर होतं तयार. बटाट्याचा किस सुद्धा आपला तळून झालेला आहे. हे आपलं तळलेलं आता तळण तयार आहे. आपण घरी जर करू तर त्याची चव काही सांगायलाच नको, इतकी सुंदर असते की जे कितीही पैसे आपण मोजले तरी ती किंमत येत नाही आणि वस्तू पण तशी तयार होत नाही. त्यामुळे ती आपण घरी करायचा प्रयत्न करायचा. आपण आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, चटणी घालायची आहे. ही आहे हिरवी चटणी, ही आहे चिंचेची चटणी. यामध्ये आपण उकडलेले ओले दाणे घातलेले आहेत, त्यामध्ये मीठ आहेच, बटाटा आहे मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला डाळिंबाचे दाणे सुद्धा घालून घ्यायचे आहेत. पण हे सगळं आपण जेव्हा ओलं एकत्र करू तर त्यावेळेला खूप आयत्या वेळेला करायचं आहे, जेव्हा आपल्याला हवं तेव्हा. त्यामुळे थोडी थोडीशी तयार करायची, जशी आपण खायला देऊ त्याप्रमाणे. एवढ्यामध्ये तीन जणांची फराळी भेळ अगदी पोटभर तयार होते, आपण पाहिलंच आहे. हे आपण भरपूर तळून घेतलेलं आहे. उद्या एकादशी आहे, जरूर तुम्ही करून बघा. आणि हे जर तुमच्याकडे आधीपासून तयार असेल तर तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता अगदी थोड्याच वेळात. यामध्ये ही मी चिंचेची चटणी घातली. ही चटणी आपल्याला जरी पातळ दिसत असेल तरी खूप चवदार आहे. हिरवी चटणी घालूया आपण, डाळिंबाचे दाणे. यामध्ये आपण बघू शकतो की कुठेही तेल वापरलेलं नाहीये. घेतलेले जे तेल आहे त्यातलं सुद्धा उरलेलं आहे, त्यामुळे खूप कमी तेलामध्ये ही आपली भेळ तयार होते. पण आता हे सगळं मिसळून द्यायचं आहे. आधी करून बघा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.